आणि पॅलेस्टाईनच्या पंतप्रधानांसह कुवेतच्या युवराजांशी केली विविध मुद्द्यावर द्विपक्षीय चर्चा. धोरणस्थैर्य, नवोन्मेष आणि डेटा प्रशासनावर देण्यात येणारा भर लाभदायक असल्याचं सांगत भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधानांचं अमेरिकेतील तंत्रज्ञान कंपन्यांच्या प्रमुखांना आवाहन. अमेरिकेतील आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांच्या प्रमुखांसोबत पंतप्रधानांची गोलमेज बैठक. भारतात गुंतवणूक आणि सहकार्य करण्याबाबत उद्योजकांनी दाखवलं स्वारस्य. न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भविष्यविषयक शिखर परिषदेला आज पंतप्रधान करणार संबोधित. उज्ज्वल भविष्यासाठी बहुपक्षीय उपाययोजना या संकल्पनेवर मांडणार विचार. आयुष्यमान भारत योजनेला आज 6 वर्ष पूर्ण. आतापर्यंत 12 कोटी 55 लाख लाभार्थ्यांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार. तिरुपती मंदिरातील लाडू प्रसाद भेसळ प्रकरणी तपास करण्यासाठी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी केली SITची स्थापना. चाइल्ड पॉर्न डाउनलोड करणं आणि बघणं हा पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. चाइल्ड पॉर्नोग्राफी हा शब्द न वापरण्याच्या न्यायालयांना सूचना. मार्क्सवादी नेते अनुरा कुमारा दिसानायके यांनी श्रीलंकेचे नववे राष्ट्रपती म्हणून घेतली शपथ, तर पंतप्रधान दिनेश गुणवर्धने यांचा राजीनामा. आणि बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताची ऐतिहासिक कामगिरी. पुरुष आणि महिला गटांनी पहिल्यांदाच सुवर्णपदकावर कोरलं नाव. दोन्ही संघांवर अभिनंदनाचा वर्षाव. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत.